स्वागत आहे मित्रांनो एका नवीन व्हिडिओमध्ये. आम्ही मंडळामध्ये झोपलो होतो आणि अचानक आमचा प्लॅन ठरला आहे की मानाचे गणपती पाहायला जायचं. आणि आता 1:15 झाले ते, तर निघतोय आम्ही. निघायच्या आधी एक प्लॅन दाखवतो तुम्हाला, मॅप तर बघू शकता. पहिलं आम्ही जाणार आहे कसबा गणपतीला, दुसरा तांबडे जोगेश्वरीला, तिसरा गुरुजी तालीम, चौथा तुळशीबाग आणि पाचवा केसरीवाडा. मॅप कसा आहे? Credit by Vinod Ragbale. मित्रांनो, आम्ही आलोय मंडळाच्या बाहेर आणि आता आम्ही जाणार आहे. तर एका मित्राला पाठवलं आहे गाडी घ्यायला, पण आता घरच्यांना कळू नये म्हणून धक्का देत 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 साईडला आणायची गाडी. Come on baby, come on, come on, come on, come on, come on, come on, let's go, let's go, let's go, let's go.
ओम नमः शिवाय.
चाललोय आम्ही. गणपती बाप्पा चलो.
मोरया. चलो पब्लिक.
आज अगर तारिक भाई जिंदा होते ना तो किसी का नाम ही नहीं लेता मैं.
हा <laughs> यो आहे सँडी भाऊ, यो आहे आदित्य. ए तुझं नाव काय? पैलवान. यो आमचा पैलवान आहे. आणि आपला आयफोन वाला मित्र विनोद रगबले. आणि आता आम्ही आलोय पेट्रोल पंपावर पेट्रोल भरायला.
भावांनो, प्लीज सबस्क्राईब करा भावांनो. खूप गरीब.
आणि आमचा पेट्रोलचा खर्च संगम भाऊ करणार आहे, स्पॉन्सर आहे आमचा. दाखव पैसे, पैसे दाखव. पैसा पुरे 50-50.
चालत घूमेंगे, नो प्रॉब्लम
पेट्रोल डालूंगा.
सपना एक दिन लेंगे, जितना घूमेंगे ना उस गाड़ी में.
त्याची मजा घेऊ का कांबळे? मला सांग फक्त माझ.
पेट्रोल भरले आम्ही, पण आमच्या गाडीचं झाकण काय लागना झालं मित्रांनो. सगळेजण प्रयत्न करतात आहे आणि आमचा काम आहे बघा तिकडे थांबला एकटाच. चल, शेवटी काय आमचं काही ढक्कन लागलं नाही, तर आम्ही सोडलं, नाही लागलं. चला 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 चला. तर आम्ही निघालोय बाहेर पेट्रोल पंपाच्या आता.
बिर्याणी बनाऊंगी.
तर मित्रांनो, आम्ही सध्याला गोळीबार मैदान पाशी आहोत. अर्धा रस्ता झालेला आहे पूर्ण आणि थोड्या वेळातच लवकरात लवकर आपण पाहणार आहोत पुण्याचे पाच मानाचे गणपती.
थंडी तर एवढी वाजते ना, काटा यायला लागला अंगाला काटा. आणि पुण्यात ना खरं फिरण्याची मजा ना रात्रीच आहे. दुपारी बिपारी ट्रॅफिक बिफिक तिथं काहीच नको, पण रात्री फिरण्याची मजा आहे ना ती कुठंच नाही. विनोद भाऊ, काय म्हणणं आहे तुमचं?
काय ना भाऊ, मस्त वातावरण झालंय, भारी वाटायला लागलंय.
थंडी वाजते का तुम्हाला?
नाही भाऊ, अजून तर नाही सध्या तरी, बघू आता थोड्या वेळाने.
मित्रांनो, आम्ही सध्याला घोरपडे पेठमध्ये आलेलो आहे. आता फक्त 2 किलोमीटर राहिले इथून, फक्त 2 किलोमीटर अंतरावर.
आतुरता फक्त 5 गणपती बघायची.
आतुरता फक्त 5 गणपती बघायची. तर मित्रांनो बघू शकता बॅरिकेड लावलेले, त्यामुळे आम्ही दुसऱ्या रोडने जाणार आहे. बंद असलं तरी चालेल, पण आमची पब्लिक कुठं पण घुसती डायरेक्ट विषय. या निकल बाहेर, निकल बाहेर, चल. का आप्पा निघाला बाहेर आपला. चलो. तर मित्रांनो पाहू शकता रात्रीच्या 2 वाजल्यात तरी पण एवढी गर्दी आहे ना इथं, खूप सारी पब्लिक आहे विषय. तर मित्रांनो गाड्या लावलेल्या आहेत आम्ही पार्किंगला. आणि <laughs> बघा किती कष्ट चालू आहेत आमच्या पोरांचे बघा. मित्रांनो रात्रीच्या 2 वाजले आहेत आणि दगडूशेठ प्रचंड अशी गर्दी इथं आपल्याला दिसत आहे.
प्रचंड
पाहू शकता एवढी गर्दी. झालं का मित्रांनो तुम्हाला दगडूशेठचं दर्शन? खूप प्रचंड गर्दी आहे इथं,
दाखवा ना तिकडून
बघू पाहू शकता तुम्ही माझ्या मागं दगडूशेठ.
डेकोरेशन खूप.
तर आपल्याला VIP दर्शन भेटलेलं आहे या ठिकाणी <laughs> लवकरात लवकर. रात्रीच्या 2 वाजले तर मित्रांनो विश्वास होत नाही मला की एवढी गर्दी अजून सुद्धा आहे. दुपारी तर केवढी गर्दी असेल तो विचारच करू शकत नाही.
गर्दी म्हणजे गर्दीच चालू आहे आणि पब्लिक वाढतच चालले, कमी होत नाहीये. जसं जसं रात्र होत चालले तसं तसे पब्लिक अजूनच वाढत चालले. पाहू शकता माझ्या मागं. भाऊची खूप इच्छा होती दर्शन करायची, तर भाऊ झालं दर्शन?
झालं ना भाऊ.
झोप आहे का डोळ्यावर अजून?
नाही हो, नाही.
नाही ना? मित्रांनो, येऊन 15 मिनिटं नाही झाले आणि पाऊस चालू झालेला आहे याच ठिकाणी. पाकपाक होणार आहे आमची. शकता मित्रांनो, माझ्या पाठीमागे मानाचा पहिला गणपती आहे, तो म्हणजे श्री कसबा गणपती.
मोदक प्रिय भक्तांची
चला तुम्हाला अख्खा आतमध्ये नेऊन दाखवतो.
नगरीचा तू महाद्वार या नगरीचा तू दैवत अमुचा विनायका तू, दैवत अमुचा विनायका तू. हे गजानन हे गजानन हे गजानन हे गजानन हे गजानन, तू आधीश्वर तू परमेश्वर तूच ईश्वर. हे गजानन हे गजानन हे गजानन हे गजानन.
मित्रांनो, आपण पोहोचलेलो आहोत मानाच्या दुसऱ्या गणपतीला, ते म्हणजे श्री तांबडी जोगेश्वर. पाहू शकता प्रचंड अशी गर्दी.
हे गजानन विनायका हे गजानन विनायका हे गजानन विनायका हे गजानन. हे सुख करता तू दुःख हरता बाप्पा विनायका. हे गजवंदन पार्वती नंदन बाप्पा विनायका. सर्वजनांचे प्रिय दैवत बाप्पा विनायका. महाद्वार या नगरीचा तू राजा विनायका. राजा विनायका तू राजा विनायका, राजा विनायका तू राजा विनायका. हे गजा
तर छान प्रकारे आपलं दर्शन झालेलं आहे.
पावसा पाण्याचं.
पावसा पाण्याचं बघू शकता, खूप भिजलोय. तेव्हा बघा किती भिजलाय. सापडला सापडला, आता गेला तर कामात. तांबडे जोगेश्वरीचे दर्शन खूप छान प्रकारे आपल्याला झालेले आहे.
ह्याच्या पण तोंडात तेच येत होत.
हा, पण नाही झालं ना.
चला तांबडी तांबडी.
तर जाऊया आपण पुढच्या ठिकाणी. तर पाहू शकता मित्रांनो, आपण आलेलो आहे पुण्याचा राजा मानाचा तिसरा गणपती गुरुजी तालीम मंडळ.
हे गजानन हे गजानन हे गजानन हे गजानन, तू आधीश्वर तू परमेश्वर तूच ईश्वर.
हा,
हे गजानन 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 हे गजानन.
आज दाखवतो. मित्रांनो, आपण आलेलो आहोत मानाच्या चौथ्या गणपतीपाशी, ते म्हणजे श्री तुळशीबाग महागणपती. चला तुम्हाला लवकर दाखवतो. तुमच्यासोबत Vishnu Thorbole, लगे रो कॅमेरा दादा विनोद भाऊ रगबले.
कॅमेरा दादा हे कर चालू, कर चालू.
स्टेबल आहे ना तेवढं. रात्रीच्या 3 वाजता मानाचा चौथा गणपती, ते म्हणजे श्री तुळशीबाग. मित्रांनो पाहू शकता खूप सुंदर प्रकारे असं डेकोरेशन केलेलं आहे.
डायरेक्ट.
सगळे लोक दर्शन कमी आणि व्हिडिओ फोटो जास्त काढतात असे आमच्यासारखे. मन नाही भाव आणि देवा मला पाव. खूप छान प्रकारे असं आपल्याला दर्शन भेटलेले आहे आणि आपण जात आहोत पाचव्या गणपतीकडे,
चलो चलो पाचव्या गणपतीकडे.
मानाच्या 500.
मानाच्या पाचव्या गणपतीकडे. Thanks to AD दादा रस्ता दाखवण्याबद्दल, साऊंडवाला आणि कॅमेरा दादा तुम्हाला पण thank you, thank you, shout out.
ready साऊंडवाला
होय, आयफोनवाला मित्र आहे माझा, नाद नाही करायचं.
नाव भाऊ भाड्याने आणलाय.
EMI
EMI.
EMI बोले, EMI ची पॉवर, EMI ची पॉवर आहे भाव.
वर हवा.
जाऊ दे ना, आमच्यासारख्या गरिबांचं काम होते, बस झालो.
बजाजवाल्यांनी लय जणांना श्रीमंत बनवलं. बजाज फायनान्स वाल्यांनी लय जणांना श्रीमंत बनवलं.
भावाचे कपडे टाकून मित्राचा आयफोन घेऊन आलोय तुमच्यासाठी, निघालोय मी मानाचे गणपती दाखवायला.
निघालोय मी गणपती दाखवायला. हे ह्याचे फोटो काढायचे. बंद करतो.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत अमुचा विनायका तू, दैवत अमुचा विनायका.
हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, तू आधीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
तर मित्रांनो, अशा प्रकारे 3:15 वाजता आपल्याला केसरीवाडा गणपतीचे पण दर्शन झालेले आहे. चालू चालू पायाची वाट लागली आहे,
झोप यायला लागली.
झोप पण यायला लागली आणि कपडे पण भिजले आहेत. आता घरी पण जाता नाही येणार, घरच्यांनी दार बंद केले. घरच्यांना वाटतंय घरी झोपलो असन. माझी मदर पण लॉक बघते. तर मित्रांनो, रात्रीचे वाजलेले आहे 4 आणि आम्ही चाललो आहे आता घरी. खूप छान प्रकारे असं सगळ्या मानाच्या गणपतीचे दर्शन झालेले आहे आपल्याला. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. भेटूया परत अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये. तुमचा जर सपोर्ट राहिला तर अजून व्हिडिओ येतील. गणपती बाप्पाचं नाव घ्या, सबस्क्राईब बटन दाबून टाका. Tata, bye bye. Camera दादा, thank you.
Vinayaka हे गजानन विनायका, हे गजानन विनायका.